आज सुस्ते गावावर शोककळा पसरलेली आहे. सुस्ते गावातील प्रगतिशील बागायतदार औदुंबर सालविठ्ठल हे आपल्या शेतातील भाजीपाला विकण्यासाठी पंढरपूरला मार्केटला गेले होते. मार्केट यार्डात भाजीपाला विकून ते परत सुस्ते गावाला येत असताना सुस्ते गावाच्या हद्दीतच त्यांचा एस टी बसला समोरासमोर धडक बसून मृत्यू झालेला आहे. माझ्या पाठीमागं जी दिसते की त्यांची गाडी या अपघातात नादुरुस्त झालेली दिसत आहे. ही धडक इतक्या जोराची होती की एस टी बसला धडक बसल्यानंतर झालेला जो आवाज आहे ह्या परिसरात दूरवर पोचला होता. औदुंबर सालविठ्ठल यांचे घर या अपघातापासून अवघ्या एक किलोमीटर अंतरावरच आहे. अवघ्या दोन मिनिटातच त्यांच्यावर काळाचा घाला बसला आणि एस टी बसला समोरासमोर धडक बसून त्यांचा जागीच मृत्यू झालेला आहे. हा जो रस्ता आहे हा रस्ता पंढरपूर कुरुल अर्थात सोलापूर तिरेमार्ग रस्ता आहे. गेल्या काही महिन्यांपासून या रस्त्याचं काम कुरुलपासून पंढरपूरकडे सुरू झालेलं आहे. परंतु सुस्ते हद्दीतील बारा किलोमीटरचं जे अंतर आहे पंढरपूरपर्यंतचे, त्या अंतराचं काम करण्यात शासनाकडून मोठी दिरंगाई होत असल्याचे दिसत आहे. संबंधित विभागाकडून संबंधित ठेकेदाराने या ठिकाणचे काम करण्यास मोठा हलगर्जीपणा दाखवला असल्याचे दिसून येत आहे. हा अपघात होण्याचं कारण म्हणजे कसं, तर औदुंबर सालविठ्ठल हे पंढरपूर कडून सुस्तेकडे येत असताना रस्त्यावर धुकं पडलं होतं आणि एस टी बसला बहुतेक एकच लॅम्प असल्यामुळं त्यांना एस टीचा अंदाज न आल्यामुळे त्यांची समोरासमोर धडक झाली असल्याचे या परिसरात राहणाऱ्या नागरिकांमधून बोलले जात आहे.
चूक आता काय ह्यांचीच म्हणते बाबा, एस टीवाले लाईटीच नाही की म्हणते त्याला. किती झाले? सव्वा सहा वाजून वीस मिनिटं. तुम्हाला आवाज आला असेल की?
सुस्ते गावात व परिसरात धार्मिक प्रवृत्तीचे असणारे औदुंबर सालविठ्ठल सर्वसामान्य व्यक्तिमत्व म्हणून गावात परिचित होते. शेतात स्वतः काबाडकष्ट करून त्यांनी आपला प्रपंच प्रगतीपथावर नेला होता. सरळमार्गी प्रेमळ स्वभावामुळे सुस्ते गाव व परिसरात ते सर्वांना प्रिय होते. त्यांच्या अपघाती मृत्यूमुळे गावात व परिसरात दुःख व्यक्त करण्यात येत आहे.